तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, काल रात्री मी तेल इथे लावलं होतं डोक्याला, मस्तपैकी ताईंनी मालिश हित करून दिली. सगळं सकाळ उठल्यानंतर मी आवरलं आणि व्हिडिओला आता एक वाजले बघा. आता जेवण करायचे, ताईंनी पण जेवलं आणि मी आज बनवलं स्पेशल आळूच्या वड्या आणि व्हिडिओ काय घेतला नाही बनवताना. तर मला आता पटकेने जेवण करून घ्यावं. तर कालची साडी घातली का तर कालच्यातली शूटिंग राहिली त्याच्यामुळं आणि सीन पण घ्यायचं. मी घातलंय कप कपडे घातल्यात निर्म्यात. तर मला आधी जेवत आणि नंतर कपडे धुवत आणि मग शूटिंगला बोलवले की जावा शूटिंगला. आत्यान मी दोघीच राहिले जेवायचं. ताई येत्यात वड्या खायला? होय ताई, माझे केस लय भारी झाले तो पण ताई, केस लय भारी झालेत. तुम्ही तेल लावून दिलं म्हणून मालिश करायला. बघा की
सुटसुटीत झालं. बघितली की आताच बघितली की.
बघितली होय. चला वड्या खायला, चला वड्या खायला.
आताच म्हणजे हे करत होते तेव्हा वड्या केल्या तुम्ही.
हा अयो वड्या केल्या तोय. सकाळीच म्हणलेलं की मी चला बाई आधी जेवण करून घेते ना, त्या शूटिंगच्या नादात जेवायचं बी राहायचं. तर आता संध्याकाळच्या पाच इथे वाजून गेले बघा आणि धुणं इथे धुवून झाले माझं. सकाळनं ब्लॉग मी काही कंटिन्यू केला नाही, शूटिंग ती झाले. ताई गेल्या, ताई गेल्या,
गेली तर आहे तिला रडू नको.
ताई पण गेल्या शूटिंग संपल्यावर.
माघारी येतो.
आणि आता आपा पण चाललेत पंढरपूरला. आता आपा कधी येणार?
मी येणार आता सहा आठ तारखेला.
आठ तारखेला.
आठ नाही तर नऊ.
तर पिऊच कसं आपा ते आपा आपा करते की
तुझ्यावर लक्ष राहून दे, रडवू नको फक्त.
हा
ती राहते.
आ तिला मी रडत नाही, ती जास्त करून आपाकडे आणि माझ्याकडेच राहते, आत्यांकडे पण जात नाही.
तिला बाहुली आणायची आता. बाहुली हम्म, तुझ्या एवढी आणायची.
बाहुली वाय तुझ्या एवढीच बाई. चल पिहू जाऊ दे आप्पांना मग.
दे तिला.
तर आता आमचा आप्पा चाललाय आता आठ तारखेला येणार आता दिंडीत. आता म्हणजे आता घरी पोपळला जाणार का ताईंपाशी जाणार आहे?
पोकळला पोकळ जायचं.
आणि डबल बॅग का घेऊन चाललंय?
ती माघार द्यायची, बारकी होती ना.
बारकी होती का?
हम्म, माघार देणार.
हम्म, जावा मग.
धर
आता ताई गेले, मी धुत होती कपडे, ताई गेले तर मला म्हणले धू कपडे, आता मी जाते. चल पिऊ.
मी आणतो, धर धर, ते आणतो. ही बॅग ही बॅग बदलून आलो मी. बॅग अयो बदलून आलोय.
आता कसा अवघड खेळ आहे, अवघड आहे आता. पिहू रडायला लागली, जावा. गेला आपा पिहूच. या इकडं कृष्णाचा हात नीट झाला की लगेच खेळायला लागला वाकडान तिकडान. काय कृष्णा किती अरे अरे लागन. पिहू पण लागली. आणि ह्या ताई भेटायला आल्यात बघा आपल्याला सकाळपासून आहे तर तर मी त्यांची ओळख करून देते तुम्हाला पण, त्यांचं नाव पण विचारू, मला पण नाव काय माहित नाही.
<laughs> मी लय हसती हो.
हसू हसू नको, मला पण तुझ्या नादाने माणसं म्हणतात येडी झाली काय.
एडी नाही झालं आम्ही, आमच्या जावा जावांचं प्रेम आहे बघा एकामेकीवर.
आता म्हणजे नाही का दुखत असलं तोंड पाडून म्हणजे आपलं गप गप बसलं की म्हणतात असं झालं, बारा झालं, असं तसं. हसलेलं पण त्यांना बघू वाटत नाही, गप बसलेलं बघू वाटत नाही.
पण माझं माझं हसलेलं आवडतं अहो.
नाही काल अगं ऐक
असं कोणी मला ब- भेटायला तरी कोण आलं का नाही मला म्हणतात तू हसते दिले आवडतं अगं पूजा. कोणा कोणाला माझं हसलेलं आवडतं.
नाही काल भावाचं
कोण आहे पिवड्यापाशी चहा बिया.
त्यांच्या व्हिडिओत नव्हतं का आपण शूटिंग करताना हसलेलं, ते हसायचं होतं का?
हा तर ह्या आलत्या बघत आहे, आता निघालेत पुण्याला का केडगावला चालल्यात. केडगावलाच घरी, केडगावला ना
हा चौफुला केडगाव.
बहीण आहे त्यांची केडगावला, बहिणीकडे चाललं पुण्याच्या तिथं कुठलं तरी गाव आहे तिथं राहतात, विचार की त्यांना.
चौफुला केडगाव बहीण आहे त्यांची. अ पुण्यापासलं कोणचं गाव आहे वा? तेवढंच सांगतात ती, तेवढंच, त्याच्या पलीकडे नाही काय. जा मग दमाने. हा पिऊ गाडी आली, पिऊ गाडी चावी नको आली. चला आपल्या घरात. ताई पण गेल्या घरी पोचल्या असेल. ताई कधी गेल्या?
नाही भिगवण मध्ये गेले,
मी धुणं धुलं धुणं झालं, भांडी दोनदा घासली. तर आता थोडी आता डायरेक्ट स्वयंपाक झाल्यावरच भांडी घासणार.
जवळ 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 गेले असताना पाऊस येतोय काय काय नाही.
आता स्वयंपाक झाल्यावर नाही आबाळ आले. मी कपडे धुवून आताच टाकलेत, म्हणलं वारेन तर हळद. आता घरात दोरी बांधली, घरात टाकणार आणून. हो खेळती वय खेळ.
इकडे कृष्णा मग घरात मला झोप लागली होती.
झोप वाजवाय प्रियंका ताई डायरेक्ट.
अगं लपाछपी घ्यायच्या टायमाला मला लय झोप लागली होती, असं डोळं जळजळ करत होतं, असं वाटायचं बसल्या जागेवर झोपावं.
माझ्या डोक्याला झालं तेल लावून मालिश करून दिली. तुमच्या लावायचंय का होताय?
माझ्या
मी लावू का?
तुम्ही माणसांनीच तर माझ्याकडनं तेल लावून घेतली ह्यांनी, पण विचारणार.
मी लावू का काय खरं?
नाही नकोय.
लावते की.
बरं वाटतंय ना डोक्याला प्रियंका ताई?
आता झोपताना मी तेच म्हणत होते की झोपताना लाव म्हणून, आता कसं आला झोपताना म्हणताय, तिथंच आला का नाही होताय.
थांब, तू केस सावरू नको इकडे इकडं, कारण ती एक एक ही धरून लावायची मला.
होय भारी वाटतंय का?
भारी वाटतंय, गार पडलं,
त्या अशा अशा चिवडत होत्या, मला तीच आवडत होत.
गार पडलंय डोकं,
झोप चान
भूत आलंय,
नाही भूत आलं. मी खोबरं बघते, खोबरं करपायचं,
लय उकडतंय.
खोबरं करपलं
तुझं मला खोबरं. गॅस बंद कर,
नाही, एका साईडनेच ही झाले.
गॅस बंद कर की, गॅस बंद. मग ते झाडावर चढवते का गं?
काय म्हणल्या?
तुम्ही दोघी पण तसंच आजपर्यंत असं कुणी तेल नाही लावून दिलं आजपर्यंत.
नाही चोळलं, लग्न झाल्यापासून तर नाही बाबा कुणी चोळलं माझं. माझं मध्ये मध्ये किती डोकं दुखायचं, मला वाटायचं कोणतरी मला तेल लावून चोळून द्यावं.
मग मला का नाही म्हणली कधी?
तुम्ही जिंतीला होता की मागच्या आठवड्यात?
हा, मी तिकडे होते.
इथं कुठं होता?
ताई म्हणत्या गोड बोलून यांनी तेल लावलंय, नेमकं का काय केलंय?
नाही नाही, गोड बोलून काय करावं मग? हे असंच मी लावली स्वीटीला लावायची आणि मी असंच तेल लावायची. मी कधी असं नव्हती, नुसतं वरण वरण लावलं म्हणायला नाही, उशीर लावायची आणि परत हो का असं असं करत बसायचं.
आई पण काय करायची?
तुला आता कशी अशी अशी करते ती,
असं लय भारी वाटतंय.
हा, असं लय भारी वाटतंय.
मग असं असं करत बसायची.
असं काय असं लय भारी वाटतंय.
नंतर ना इकडून इकडून हे डोकं असं चोळून द्यायची, हे असं असं करायचं.
ह्यांतला हात काढा की.
त्यांना लागलंय यावं.
हा? एवढा मोठा तोंड करायला करतोय.
हम्म, फुटाण देते का खायला?
तेल
तिथं होते की.
त्याला काय होतंय?
सगळ्या मुळात असं बस.
आई, कॅमेरा बंद केला, लयच भारी भारी बोलताय हो तुम्ही.
ते गळती
आता आठवड्यात एकदा माझं तेल आली.
आठवड्यात नाही एकदा होईना तुमच्याकडे यावं लागतंय तेल लावायला.
तेल मुरतंय म्हणल्या डोक्यात केसाची गळती कमी येते खोबरेल तेलाने. मला तेच मी तेल वापरते, दुसरं नाही कुठलं लावत.
शूटिंग चालू आहे पण.
मी पहिले रोज तेल लावायचे, आता आठवड्यात नाही एकदा सुद्धा लावत नाही, कधीतरी लावते. ते पण उगं वर वरण वरण आतनं पण असं लावत.
मी आता ताय आल्या का नाही, जेव्हा जेव्हा ताय येणार तेव्हा संध्याकाळी मग अशी पुढं बसणार, तेल लावून द्या माझ्या डोक्याला म्हणून.
मी हाताने केस घालवले होतं, तेल लावायचं बंद केलं का हाताने केस लय पातळ झाले.
अगं केस चांगले तुझी, आमची तर एवढी पण नाही तर.
माझी पण
होय, आमच्या दोघींची मिळून सुद्धा नाही ती एवढी. होय पूजा,
हा, नाही नाही तर माझी तर लय हीच आहे.
आमच्या दोघींची मिळून पण नाही ती एवढी केस हिची एवढी.
अहो सकाळी विचार किती तिला कसं मनानेच केस गळत होते, मुळातनं उपटून निघत होते. काय झालंय काय माहित. पडलं होतं डोकं नव्हतं का धुतलं महिन्यात एकदा धुतलं होतं, त्याच्यामुळे तसं झालं.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे झाला.
मळण ते होऊन तसं झालं.
मम्मी, मला फुटण पाहिजे.
फुटाणं खायचं. बस करा ताई, बस बस करा.
बस कर कृष्णा तू पण.
मम्मी.